नमस्कार सर्वांना. महाराष्ट्राचा आराध्य दैवत म्हणजे आपला लाडका बाप्पा. कोणत्याही शुभ कामाची सुरुवात करण्यापूर्वी आपण गणपतीची आराधना करत असतो किंवा कुठे प्रवासाला निघालो तरी आपण गणपती बाप्पा मोरया असा बाप्पाचा जय जयकार करतो. आपण त्याला सुखकर्ता दुःखहर्ता असे सुद्धा म्हणतो. अशा आपल्या लाडक्या गणपती बाप्पांनी ब्रह्मदेवाचे गर्वहरण कसे केले हे एका छोट्याशा कथेतून समजून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. मंडळी, एके दिवशी विष्णुप्रिय असणारे ब्रह्मदेव महर्षी व्यासांना म्हणाले की मी एकदा विनायकाचे दर्शन घेण्यासाठी मयुरेश्वर नगरीला गेलो होतो. तेव्हा तेथील नेत्रदीपक भव्य दिव्य अशी सृष्टी पाहून माझ्या मनात अहंकार निर्माण झाला की या दिव्य नगरीमुळे माझ्या विशाल नगरीचे महत्त्व कमी होईल, सर्वजण मला विसरतील आणि सर्व गणेशाचीच पूजा करतील. माझ्या मनात खूप मोठा अहंकार निर्माण झाला आणि या अहंकारामुळे मी त्या गणपतीच्या देवळाबरोबर स्वर्गाप्रमाणे असणारी ती सर्व सृष्टी नाहीशी केली. मी केलेले गुपित कार्य गणेशांनी लगेच ओळखले. त्यांनी माझ्या अहंकार नष्ट करण्यासाठी सर्व सृष्टी पुन्हा निर्माण केली. ती दिव्य सृष्टी पहिल्यापेक्षाही खूप अधिक पटीने सुंदर दिसत होती. हे पाहून माझ्या मनातला अहंकार पूर्णपणे नाहीसा झाला. पृथ्वीवरील लोक स्त्री, पैसा, मान आणि सन्मानाबद्दल नेहमी अहंकार बाळगत असतात, पण हे सर्व मृगजळ आहे. आज तरुण आणि सुंदर दिसणारी स्त्री काही काळानंतर म्हातारी दिसू लागते. त्या म्हाताऱ्या स्त्रीला पाहून माणसास वाटते की आपण उगीचच स्त्री सुखासाठी अनमोल दिवस वाया घालवले. आपले स्त्रीवर जेवढे प्रेम होते तेवढेच प्रेम ह्या विश्वाला एका अंशाने धारण करणाऱ्या परमेश्वरावर केले असते तर जन्माचे सार्थक झाले असते असे त्याला वाटू लागते. माणसाकडे पैसा केव्हा येतो व केव्हा जातो याचा पत्ताच लागत नाही. मनुष्याने फार पैसा साठवून ठेवला तर त्यावर सून, जावई, मित्रमंडळी, नातेवाईकांचा डोळा असतो. माणसाला जीवनभर मान अपमान सोसत आयुष्य कंठावे लागते. मी गणपतीस शरण गेलो व म्हणालो, पुन्हा माझ्या मनात असा अहंकार उत्पन्न न हो असा मी वर मागितला. अशा प्रकारे गणपतीने ब्रह्मदेवाचे गर्वहरण केले. या कथेतून आपल्याला सुद्धा मंडळी एक गोष्ट नक्की शिकायला मिळाली की कधीच कोणाला कमी समजायचे नसते. त्या परमेश्वरावर नितांत श्रद्धा ठेवा आणि प्रेम करायचे तर भगवंतावर करा, तो तुम्हाला कधीच काही कमी पडू देणार नाही. चला तर मग आजच्या पुरते एवढेच. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला गणपती बाप्पा मोरया अशी कमेंट करायला विसरू नका.